नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
जेव्हा राजर्षी शाहू महाराजांनी स्थापन केलेल्या बोर्डिंगमध्ये शिकून पोलीस उपअधीक्षक पदाला गवसणी घालणारा सरदार नाळे यांच्यासारखा माझा विद्यार्थी राजर्षी शाहू महाराजांचा उल्लेख माझा राजा असा करतो, तेव्हा मला कार्य साफल्याचा आनंद मिळतो, असे प्रतिपादन ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी येथे बोलताना केले. शाहू छत्रपती फाउंडेशनच्या वतीने राजर्षी शाहू आदर्श शिक्षक आणि राजर्षी शाहू विशेष उल्लेखनीय पुरस्कार वितरण सोहळा शाहू स्मारक भवनात झाला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानावरून डॉक्टर पवार हे बोलत होते. रयत शिक्षण संस्थेचे विभागीय अध्यक्ष एम. बी. शेख, लाचलुचपत विरोधी पथकाचे पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे कान नाक घसा विभाग प्रमुख डॉक्टर अजित लोकरे, चंद्रकांत कांडेकरी, डी. डी. पाटील आदींच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा शाहू स्मारक भवनात झाला. यावेळी बोलताना डॉक्टर पवार म्हणाले, शाहू महाराजांनी स्थापन केलेल्या प्रिन्स शिवाजी मराठी बोर्डिंगमध्ये शिकून सरदार नाळे पोलीस उपअधीक्षक झाले. आपल्या यशाचे श्रेय शाहू महाराजांना देताना ते राजर्षी शाहू महाराजांचा उल्लेख आदराने माझा राजा असा करतात, तेव्हा माझ्यासारख्या शाहू विचारक शिक्षकाला कार्य साफल्याचा खरा आनंद मिळतो. यावेळी बोलताना लाचलुचपत विरोधी पथकाचे पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे यांनी आज शाहू महाराजांच्या उदार शैक्षणिक धोरणामुळे आणि त्यांनी उभारलेल्या बोर्डिंगमुळेच आपल्यासारख्या अल्पभूधारक शेतकऱ्याचा मुलगा वरिष्ठ पोलीस अधिकारी पदापर्यंत पोहोचू शकल्याचे आवर्जून नमूद केले. म्हणूनच शाहू राजा मला माझा राजा वाटतो, असे त्यांनी यावेळी सांगितले. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे कान नाक घसा विभाग प्रमुख डॉक्टर अजित लोकरे यांनी शाहू महाराजांच्या अभ्यासकांसाठी डॉक्टर जयसिंगराव पवार हे दीपस्तंभ असल्याचा गौरवपूर्ण उल्लेख केला. यावेळी डॉक्टर प्रशांत जमने, दैनिक सकाळचे प्रतिनिधी संतोष मिठारी, सौ रुपाली शहा, दीनानाथ कदम, प्राध्यापक अरविंद मानकर, आजम जमादार, गौतम हिरेमठ यांना राजर्षी शाहू विशेष उल्लेखनीय पुरस्कार देऊन तर सौ संज्योती समुद्रे, सौ मीनाज कुर्णे, विजय जाधव, सौ उर्मिला तेली, भाऊसो बोराटे, सौ पूनम पाटील, सौ माधुरी देसाई, सौ जयश्री बुवा, सौ प्रियंका शेळके, मानसिंग दड्डीकर, सौ मानसी भोसले, माणिक कागवाडे आणि सौ शुभ्रा झरेकर यांना राजर्षी शाहू आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी संस्थेचे संचालक डी. डी. पाटील, न्यूजशाही न्यूज नेटवर्कचे निवासी संपादक नवाब शेख यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक जॉर्ज क्रूज यांनी प्रास्ताविक केले. संस्थेचे सचिव जावेद मुल्ला यांनी संस्थेच्या 13 वर्षातील वाटचालीची माहिती दिली. डी. डी. पाटील यांनी आभार मानले. सूत्रसंचालन संदीप मगदूम यांनी केले. संयोजन नवाब शेख यांनी, चंद्रकांत कांडेकरी, जावेद मुल्ला, फरीद शेख आदींनी केले.
मला आठवतंय, मी बोर्डिंगमध्ये असताना एखादा कोण विद्यार्थी जर हळू यायला लागला तर त्याला म्हणजे तू काही शाहू महाराज काही यायला असा तो, म्हणजे अशा प्रकारचे ते होत होते. तर या आदरणीय पवार साहेबांनी खऱ्या अर्थानं शाहू महाराजांना नुसतंच कोल्हापूरपुरतं न ठेवता त्यांना म्हणजे नॅशनल लेवलला घेऊन गेले. इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केल्यामुळे ते इंटरनॅशनल लेवलला गेलेले आहे. आणि आज आपल्या ठिकाणी या वयात सुद्धा आज म्हणजे शाहू महाराजांच्याबद्दल विषय काढला की त्यांच्याकडे नेहमी
यावर स्तुतीचा मारा डॉक्टरनी केला आणि सरदारनी केला, शेख साहेबांनी केला. हे खरं म्हणजे ती माझी स्तुती नाही आहे, ही शाहू महाराजांची स्तुती आहे असं मी म्हणतो. कारण मी म्हणजे कोण? मी त्यांच्या विचारांचा प्रॉडक्ट आहे. तर मी या ठिकाणी आज उभा राहिलो नसतो, माझ्या हातून एवढी ग्रंथसंपत्ती निर्माण झाली नसती. कर्मवीर भाऊराव पाटलांनी माझ्या घरी शाळा काढली, माझ्या गावी. त्या शाळेमध्ये मी शिकलो. ती शाळा काढली नसती त्या काळामध्ये एका बाजूला विटा आणि दुसऱ्या बाजूला कुंडल, एवढ्याच मोजक्या शाळा होत्या. आपला मुलगा शाळेला पाठवायचा झालं तर एक तर म्हणजे 6-7 मैल दररोज चालायला पाहिजे जाऊन येऊन.
जॉर्जभाई, आपले नवाब शेख, त्याचबरोबर आपले सर्व सहकारी आणि इथं उपस्थित असलेले कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिक, त्याचबरोबर सत्कार मूर्ती, मी अतिशय 2 मिनिटांमध्ये हा माझं भाषण संपवतो, कारण का मला सरांचं ऐकायचं आहे. मी कोल्हापूर जिल्ह्याचा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा प्रमुख, त्याचबरोबर मी सांगरूळ या गावचा कोल्हापूर जिल्ह्याचा पुत्र, शाहूंच्या नगरीतला एक पैलवान, त्याचबरोबर माझ्या राजानं सर्व समाजासाठी जी हॉस्टेल्स काढली त्या हॉस्टेलचा सुद्धा मी 51 ठाण्याचा म्हणजे प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगमध्ये राहून शिकलेला महाराष्ट्रात पहिल्यांदा हा फौजदार आहे सन 2009चा. त्याचबरोबर एक शेतकरी म्हणून माझ्या राजानं प्रगतशील शेतकरी कसा असावं त्याचं सुद्धा एक उत्तम उदाहरण म्हणून अर्ध्या एकरावरती सुद्धा फौजदार होता येतो याचं सुद्धा मी एक उत्तम उदाहरण आहे. माझ्या राजानं माझ्या कोल्हापूर जनतेबरोबरच करत नाही, पण ज्या राजानं आपल्यासाठी केलं, ज्या मातीत आपला इतिहास घडवला त्या मातीमध्ये राहत असताना माझ्या राजांची पुण्याई म्हणून माझ्या हातून जेवढं करता येईल ते मी करतो. आता सांगितलं की मी भरपूर ट्रॅप्स केले, ते माझं कर्तव्याचा भाग आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा प्रमुख म्हणून काम करत असताना कोल्हापूर जिल्हा हा सुजलाम सुफलाम फक्त ह्या राजांच्या विचारामुळं, त्यांनी घालून दिलेल्या अटी, शर्ती, नियम यामुळं आज सुद्धा ते सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र असेल. मी मुंबई 17 वर्षे केली. मुंबईत आणि ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्याचं कारण ही संतांची भूमी आहे, ही समाज सुधारकांची भूमी आहे. त्या समाज सुधारकांनी घालून दिलेले नियम आपण सर्वजण कोल्हापूरकर आपण
पाहिजे. ह्या तिघात एक समान तत्व होतं. महात्मा ज्योतिराव फुले यांनी मुलींच्यासाठी शाळा काढल्या, पुनर्विवाह, त्यांनी स्त्रियांच्यासाठी बरंच काम केलं, सावित्रीबाई फुलेंना खूप पुढं आणलं आणि त्यांनी दाखवून दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ते असे म्हणले नाहीत, संघर्ष करा आणि मग शिका. आणि ही शाहू महाराजांनी हेच तत्व, शिक्षण प्रसार, आपली बहुसंख्य जनता दीनवाणी आहे, भेदाभेद आहे, अस्पृश्यता आहे, दलित आहे, गुलामगिरी आहे, अंधश्रद्धा आहे, मानसिक गुलामगिरी आहे, शारीरिक गुलामगिरी आहे, यांना जर ह्यातून मोठं करायचं असेल, यांना जर तोडायचं असेल तर सामाजिक समता ही प्रस्थापित झाली पाहिजे, असं त्यांचं मत होतं. आणि तुम्हाला माहीत आहे स्वातंत्र्य आणि हे कोल्हापूरचे होते ह्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. त्यांनी याच्यात बरंच काम केलेलं आहे. त्यांनी 1917 साली, म्हणजे बरोबर 107 वर्षापूर्वी, ते पालक आपल्या पाल्यांना शाळेला पाठवणार नाहीत त्यांना महिना 1 रुपये दंड. 1 रुपये त्यावेळी फार मोठी किंमत आहे, कारण मी लहानपणी 1 पैसे बघितले त्यावेळी. तर एक आणि त्यांच्यावर गुन्हाही दाखल केला जाईल. त्यांनी म्हणजे सरंजामदार आहेत, जहागीरदार आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी 10 ते 20% शिक्षण कर बसवला, जे डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स त्यावेळचे. आणि त्यांनी मोफत आणि सक्तीचं शिक्षण केलं. नुसतं मोफत आणि सक्तीचं शिक्षण करून थांबले नाहीत ते. त्यांनी काय केलं?